इथं लोकांनी उपास धरले ते आणि अजून शाबू कच्चाच आमचा. कशाला धरले ते उपास आम्ही?
खायसाठी धरलेत काय?
मग
वाटलं देवासाठी धरले मनापासून.
काय पातेलभर शाबू आणला आणि कच्चा ठेवलाय.
निरंकार निरंकार उपास धरत असते, कळलं का?
कधी व्हायचा डबा अशानं?
थोड्या वेळाने, दहा मिनिटं थांबा, दहा मिनिटात होते.
कशा दहा मिनिटं थांबा, दोन तास झालं डबा होतोय अजून.
दोन तास झाले का?
मग
आता जेवण करायला सुरुवात केली मी.
कशी जाय ती शाबू?
पंधरा मिनिटात शिजतंय.
बघ ते लेकरू गपचे बसले माझं इकडं कोपऱ्यात एका.
का बर बसले?
तुला वैतागून
हा हा मला वैतागून म्हणून स्वतः सांगताय का आता मोबाईल दिल्यावर? मी तरी कसं माझं नाव सगळीकडे सांगत फिरताय?
दिलाय तुला आता वैतागून.
हा हा हा
मग पोरीला काय पण म्हणायला लागले सकाळ सकाळ.
हा काय तर म्हणायला लागली, काय तर म्हणलंय का मी? एक शब्दांतर बोलले का तुमच्या दोघाला?
हम्म हम्म बघ ती शाबू शिजला का नाही?
आम्ही आम्ही स्वयंपाक करत बसलो. नाही अजून शिजला, आताच टाकलाय वाफलायला, लई शिजतंय होय.
कधी शिजायचं आणि कधी मिळायचं खायला काय माहिती.
पाच मिनिट नाही, दहा मिनिट थांबा आता.
वरक बारा बारा होतंय का ना आजच्या दिवसात तर?
तुम्ही असं काही केलं तरी ती होणार नाही.
उपास मोडून आम्हाला काय तर बाहेर जाऊन खायला लागेल मग.
ती काय जादू मंत्र आहे का? लगेच चू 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 केलं शिजला म्हणायला. ठेचा पण घेऊन जा डब्याला.
हम्म द्या ठेसा पण आता डब्याला द्या आम्हाला ठेसा द्या, अजून काय द्यायचं ते द्या. का तर उपास धरला आम्ही आणि तुम्ही द्यायला लागला डबा आम्हाला. काही बटाट नेमकं खायला केलंय का चपाती बरोबर?
खायलाच केले की. हा उपासात चपाती बरोबर खा.
मग तेच नियोजन तुमचं विचारलेलं बरं.
सुक बटाटा आहे, शाबू आहे. तिकडे मिरची टाकली आणि थोडस तेलात परतून घ्यायची, मग बटाटा टाकायचं.
हम्म उरका बारा बारा कधी व्हायचा डबा आणि कधी मिळायचं काय माहिती. तास झालं ती शाबू तर शिजते. कच्च टाकलेला काय ते ते भिजू म्हणून.
तसंच टाकला होता, बरोबर आहे.
सांगताय तर दोन चार आयटम डब्याला न्यायला, मग कसं करायचं एकट्यानं?
तरी उपासाचे पापड राहिले ती.
काय उपास धरणं तुमचा अर्थ नाही. उद्या चपाती आणि भाजी केल्यास परवडले असते.
तसंच राहिलं ते उपासाचे पापड, तर संध्याकाळी ताळामध्ये झालं.
बर बर, अजून काय?
काय नाही, तेवढं.
रताळी बिताळी काय?
हम्म. उरका, भरा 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 जरा.
झालं झालं.
दोन दोन गॅस चालू तरी दोन तास लागते, एका गॅसला एक तास.
गॅस संपला असता तुमचा आतापर्यंत, मग दोन दोन तास लावले असते तर मग. झाले म्हणा तरी घाईच करते ते. घाई घाईमध्ये मला पोळा ना म्हणता बस देणार नाही.
तर असं तर कुठं द्यायला लागला आता.
हा हा, जाऊ द्या मग, सगळं कॅन्सल तुम्हाला केलं.